आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
नांदणी तालुका शिरोळ मठातील माधुरी हत्तीणीला वनतारा केंद्रात रवानगी केल्याच्या निषेधार्थ येथील जैन समाजाच्या वतीने शहरातील प्रमुख मार्गावरून मूकमोर्चा काढून पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना निवेदन देण्यात आले. या मूकमोर्चात जैन समाजातील पुरुष महिलांसह सर्वच समाजातील प्रमुख मंडळी सहभागी झाली होती. दुपारी येथील पालिका चौकातून सुरू झालेला मोर्चा सन्मित्र चौक, ईगल चौक, चावडी चौकातून पोलीस ठाण्यावर गेला. यावेळी माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, रामचंद्र डांगे, दादासो पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगडे, तानाजी आलासे, राजू आवळे, अप्पासो बंडगर, दयानंद मालवेकर, शिवसेना तालुका प्रमुख संजय अणुसे आदींनी भाषणातून वनताराच्या विरोधात संताप व्यक्त करत माधुरीला परत करण्याची मागणी केली. मोर्चात भीमशक्ती सामाजिक संघटनेचे रामदास मधाळे, धनपाल आलासे, अक्षय आलासे, दीपक पोमाजे, बाबासो सावगावे, प्रफुल्ल पाटील, रावसाहेब उगारे, बाबासो मालगावे, प्रकाश जिवाजी, धोंडीराम चौगले, माजी नगराध्यक्ष त्रिशला पाटील, साधना चौगले, सन्मती उगारे, सुलोचना पट्टेकरी, जय कडाळे, फारुख जमादार, बंडू उमडाळे, दीपक परीट, शरद आलासे, महावीर पाटील, निलेश जिवाजे, शिवकुमार आवटी, प्रमोद चौगले यांच्यासह सर्वच समाजातील प्रमुख मंडळी सहभागी झाली होती. नांदणी मठातील माधुरी हत्तीणीला वनतारा केंद्रात रवानगी केल्याच्या निषेधार्थ मूकमोर्चा काढून कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना निवेदन देण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील, रामचंद्र डांगे, विजय पाटील, रामदास मधाळे आदी उपस्थित होते.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.